21व्या शतकात आज आपण जगतोय. अरे जग चंद्रावर चाललेलं आहे आणि तुमच्यासाठी, तुमच्याकडून तुमचं काम करण्यासाठी तुम्ही निवडून दिलेले लोक, तुमचे नोकर असलेले लोक जर का पैसा घेत असेल तर यापेक्षा मोठी शोकांतिका कुठलीच असू शकत नाही. नियमात तुम्ही जर का बसत असेल आणि बीडीओ जर का तुमची फाईल मंजूर करत असणार नसेल तर मला फोन करा, मी तिथं येतो, तुमच्यासाठी नागडा होतो आणि तुमचं काम त्या ठिकाणी करून देतो. मला मतदान घ्यायला नाही, मी काय आमदारकीला सत्तार साहेबांच्या विरोधात उभं राहायला आलेलं नाही इकडं. अरे बाथरूमासाठी यांना 2000 रुपये लागतात, साधा जॉब कार्ड तयार करायचं 1000-2000 रुपये लागतात, घरकुल मंजूर करायचं 10,000 रुपये लागतात, श्रावणबाळाची फाईल करायची 2000 रुपये लागतात, संजय गांधीची फाईल करायची 2000 रुपये लागतात, विहीर मंजूर करायची यांना 50-50 हजार रुपये लागतात. मात्र शासन हे आपल्याला फुकटात देतं, हे आपल्या तरुणांना माहिती पाहिजे. कुठला आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य नसताना देखील 25 लाख रुपये मी माझ्या गावासाठी घेऊन आलेलो आहे. हे जे मी करतो आहे ते तुम्ही का करू शकत नाही? ज्या जर का चौकशा झाल्या तर नियमबाह्य काम जर सापडलं तर त्यांना घरी बसावं लागल, म्हणून ते थापावर आपल्याला ठेवतात. नियमात बसणाऱ्या शेतकऱ्याचंच ते काम करतात आणि त्याला असं दाखवतात की मी तुझ्यावर उपकार करतोय. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही आम्हाला कान धरून काम सांगायला पाहिजे आणि जर का तुम्ही आम्हाला कान धरून काम सांगत नसाल त्याचा अर्थ एकच आहे, तुम्ही मतदानाला पैसे घेतलेले आहेत.
मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधनं आपली उमेदवारी घोषित केली आहे. येणाऱ्या 18 तारखेला ते फॉर्म देखील भरणार आहेत. अपक्ष पद्धतीनं ते या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि ते रावसाहेब दानवे तसेच कल्याण काळे ज्यांना उमेदवारी मिळू शकते त्यांना निश्चितच टक्कर देतील. का देतील हा व्हिडिओ त्यांचा एक वेळ बघा, हे भाषण त्यांचं एक वेळ ऐका.
21व्या शतकात आज आपण जगतोय. अरे जग चंद्रावर चाललेलं आहे आणि तुमच्यासाठी, तुमच्याकडून तुमचं काम करण्यासाठी तुम्ही निवडून दिलेले लोक, तुमचे नोकर असलेले लोक जर का पैसा घेत असेल तर यापेक्षा मोठी शोकांतिका कुठलीच असू शकत नाही. कित्येक हुतात्म्यांनी, महात्म्यांनी बलिदान या स्वराज्यासाठी दिलं आणि ते स्वराज्य आपल्या हातात आलेलं असताना आपण जर का व्यवस्थेला प्रश्न विचारणार नसाल, आपण जर का चांगल्या माणसांना व्यवस्थेत पाठवणार नसाल तर आपल्यावर अन्याय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तरुणांनी राजकारणात समोर यायला हवं, तरुणांनी लोकप्रतिनिधी व्हायला हवं, तरुणांनी गोरगरीब शेतकऱ्यांचं काम करायला हवं. माझ्यामुळे काम बंद झाले असतील, ज्या कुणाचं काम बसतं नियमामध्ये त्यांनी फाईल घेऊन तिथं बीडीओच्या टेबलावर ठेवावी. नियमात तुम्ही जर का बसत असेल आणि बीडीओ जर का तुमची फाईल मंजूर करत असणार नसेल तर मला फोन करावा, मी तिथं येतो, तुमच्यासाठी नागडा होतो आणि तुमचं काम त्या ठिकाणी करून देतो. मला मतदान घ्यायला नाही, मी काय आमदारकीला सत्तार साहेबांच्या विरोधात उभं राहायला आलेलो नाही इकडं. एकटाच आहे ना मी, मला चार खांदेकरी तर पाहिजे ना. मग कुठेतरी मंगेश साबळे तयार व्हायला पाहिजे, कुठेतरी साथीला जोड मिळायला पाहिजे. एका शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे आणि एका शेतकऱ्याच्या मुलाला आपण एवढं प्रेम दिलं. आज मी आमदार नाही, खासदार नाही, कुठला जिल्हा परिषद सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य नाही, पण असं ढोल ताशे वाजवून आपण मान सन्मान मला दिला, याचा खरंच आज मला कुठेतरी अभिमान वाटतो आहे. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. 14 मे 1657 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यांचं वर्ष आयुष्य हे फक्त 32 वर्षाचं होतं. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. 1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. फक्त वडील गेल्यानंतर फक्त 8 वर्ष आणि 8 महिने छत्रपती संभाजी महाराज जगले. फक्त 8 वर्ष आणि 8 महिन्यामध्ये त्यांनी 127 लढाया लढल्या आणि एकही लढाई ते हरले नाही. छत्रपती संभाजी महाराज आजही तुमच्या आमच्या अंतकरणात, तुमच्या आमच्या हृदयात पुन्हा कायम आहे. हे त्यांनी कमवलं फक्त 8 वर्ष आणि 8 महिन्यामध्ये. होतं हे माझं बलिदान माझ्या स्वराज्याला टिकवणारं बलिदान आहे. जी मरगळ माझ्या या मराठी लोकांवर आलेली आहे ती हटवणारं हे बलिदान आहे. म्हणून एक नाही, दोन नाही, तब्बल 40 दिवस या महात्म्यांनी यातना सहन केल्या आणि हे स्वराज्य अबाधित ठेवलं. शहीद भगतसिंगांनी माफी मागितली असती तर त्यांना सुटका मिळू शकली असती. मात्र शहीद भगतसिंगांना सुद्धा हेच वाटत होतं की हे जे माझं बलिदान आहे हे देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारं बलिदान आहे. माझ्या बलिदानानं जर देशाला स्वातंत्र्य मिळत असेल, पारतंत्र्यामध्ये गुलामीच्या बेड्यामध्ये जगणारे हे लोक स्वतंत्र होत असेल, तर माझं बलिदान हे देशापुढे काहीच नाही, म्हणून त्यांनी बलिदान दिलं. सामान्य माणसाचा बाथरूमचा विषय असेल, सामान्य माणसाचा घरकुलाचा विषय असेल, विहिरीचा विषय असेल, मोहगणीचा विषय असेल, सीताफळीचा विषय असेल, साधा बैलाच्या गाईच्या गोठ्याचा विषय असेल, तर हे अधिकारी लोक त्यांच्याकडनं पैसे मागतात आणि आपणही ते पैसे मोकाटपणे देऊन टाकतो. अशी परिस्थिती आज झालेली आहे. अरे बाथरूमासाठी यांना 2000 रुपये लागतात, साधा जॉब कार्ड तयार करायचं 1000-2000 रुपये लागतात, घरकुल मंजूर करायचं 10,000 रुपये लागतात, श्रावण बाळाची फाईल करायची 2000 रुपये लागतात, संजय गांधीची फाईल करायची 2000 रुपये लागतात, विहीर मंजूर करायची यांना 50-50 हजार रुपये लागतात. मात्र शासन हे आपल्याला फुकटात देतं, हे आपल्या तरुणांना माहिती पाहिजे, हे आपल्या नवतरुणांना माहिती पाहिजे. हे GR त्यांनी आपल्या मोबाईलवर बघायला पाहिजे की शासन कुठल्या योजना देत आहे, प्रतिनिधी आपल्याला का फसवत आहे, कशासाठी पैसे मागवत आहे. एका गुगलवर सर्च केलं तर सगळं दूध का दूध पाणी का पाणी आपल्या समोर आज येत असताना देखील एका सरपंचाला जे करावं लागतं, एका सरपंचाने जे करायला पाहिजे तेच मी केलं, जगा वेगळं मी काही केलेलं नाही. यात माझं कौतुक करण्यासारखं काहीच नाही. मात्र या ठिकाणी मला एक खंत आहे, मी उभा राहिलेलो आहे, मी या बंड, अन्यायाविरुद्ध बंड पुकारलेला आहे. लवकरात लवकर तुम्ही माझ्यासारखे मंगेश साबळे उभे केले नाही तर हे लोक मला संपवून टाकतील. माझा सत्कार सन्मान करू नका, माझ्यासारखे मंगेश साबळे प्रत्येक गावात उभे करा, मला साथ द्या आणि या भ्रष्टाचाराविरुद्ध उभा असलेला हा लढा बळकट करण्यासाठी आपल्याला जी घरकुलाची योजना आहे, आपल्याला श्रावणबाळाची योजना आहे, आपल्याला संजय गांधीची योजना आहे, आपल्याला विहिरीची योजना आहे, आपल्याला गोठ्याची योजना आहे, अशा एक ना अनेक योजना शासन फुकटामध्ये आपल्याला देतं आणि गोरगरिबाचा, दीनदुबळ्याचा, सामान्याचा विकास व्हावा यासाठी शासन देतं. मात्र हे प्रतिनिधी लोक अधिकाऱ्यांसोबत मिळून इंग्रजांसारखी चाल आपल्यासोबत करतं आणि पैसे लुटतात. काल शेतकरी वखरतं, नांगरतं, फवारणी करतं, खत पाणी देतं, ते पिकवतं, ते पिकल्यावर विकतं का नाही याची कल्पना नसताना देखील हजारो लाखो रुपयाचा जुगार शेतकरी खेळतं. मात्र महिन्याला 2 तारखेला आपल्या खात्यात पगार येणार आहे हे माहिती असून देखील हे शासकीय अधिकारी शेतकऱ्याकडनं पैसे घेतात. ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि हे कुठेतरी बदलायला हवं, याच्यावर कुणीतरी आवाज उठवायला हवा, यासाठी मी आलेलो आहे. आपण फक्त शाहू, फुले, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंत्या साजऱ्या करून चालणार नाही, तर आपल्यासाठी, आपल्या मायबापासाठी आपण लढायला हवं, आपल्या मायबापासाठी आपण उभं राहायला हवं आणि या न्यायव्यवस्थेला प्रश्न विचारायला हवेत, हे सांगण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. 40, 50, 50 हजार रुपये काम करण्यासाठी या प्रतिनिधींना आणि या शासकीय अधिकाऱ्यांना देतो, ही खूप मोठी शोकांतिका आहे. माझं नव्हतं, माझ्या गावात प्यायला पाणी नव्हतं. 70 वर्षापासून आडातून लोक पाणी काढून प्यायचे. मग त्या आडात मी बाज टाकली, त्या बाजेवर जाऊन बसलो, रात्रभर उपोषण केलं. सगळा महिला मंडळ हांडे घेऊन त्या आडाच्या आजूबाजूला बसले. त्या PI साहेबांना माहित झालं, PI साहेबांनी मला वर काढलं, 50,000 रुपये दिले. DYSPंनी 25,000 दिले आणि PI साहेबांनी 25,000 दिले. पोलीसवाले पैसे देतात का हो? देतात का? साहेब आले नाही तर आज, नाही तर त्यांना विचारलं असतं मी, साहेब तुम्ही कोणाला पैसे देतात का? 50,000 रुपये त्यांनी मला दिले, पाण्याच्या टाक्या घेऊन दिल्या. मी निवडून आल्यावर प्रत्येक प्रत्येक गल्लीमध्ये पाण्याच्या टाक्या नेऊन ठेवल्या. त्या आडच दाबून टाकलं, ठेवलंच नाही ते. प्रत्येक गल्लीमध्ये पाण्याचे टाक्या नेऊन ठेवल्या आणि आता पाणी देतो आहे. आता फिल्टर मी 2 महिन्यात घेऊन आलेलो आहे. विविध कामं आज माझ्या गावात सुरू आहे. लायब्ररीचं, व्यायामशाळेचं काम सुरू आहे, त्या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे. सन्माननीय गिरीश महाजन जे मंत्री आहे त्यांनी कौतुकाची थाप देऊन 25 लाख रुपये मला बक्षीस दिले आहे. कुठला आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य नसताना देखील 25 लाख रुपये मी माझ्या गावासाठी घेऊन आलेलो आहे. हे जे मी करतो आहे ते तुम्ही का करू शकत नाही? तुम्ही का या संस्थेच्या विरोधात उभं राहू शकत नाही? तुमचा अधिकार आहे, तुम्हाला शासन फ्रीमध्ये देत आहे, तुम्हाला शासन 4-4 लाख रुपये विहीर बांधण्यासाठी देत आहे. का देत आहे? कारण तुम्ही गरीब आहात, कारण तुम्ही नियमात बसत आहात. हे अधिकारी लोक काय करतात, तुम्हाला जर का एखादी विहीर करायची आहे तर ते सांगतात तुमचं काम होत नाही, तुम्ही नियमात बसत नाही, पण मी करून देतो. काय मी करून देतो, त्यासाठी आपल्याला थोडंफार चिरीमिरी लागेल. मग आपल्याला काय वाटतं, आपल्याला नॉलेज नसतं ना, अभ्यास नसतो ना दादा, आपण GR बघितलेला नसतो, शासन काय सांगतं, सातबाऱ्याला पाणी आहे की नाही आहे, एकत्र जमीन आहे का स्वतंत्र जमीन आहे आपल्याला माहित नसतं. आपण कटकट काढून टाकतो, आपण 40-50 हजार रुपये देऊन टाकतो. अरे पण ते 4 लाख रुपये शासन तुला देत आहे, आपल्याला देत आहे, कारण आपली परिस्थिती, आपण नियमात बसतो आहे. आणि अधिकारी लक्षात घ्या, मी आज हा मुद्दा तुम्हाला सांगतोय, अधिकारी नियमाच्या बाहेर काम कधीच करत नाहीत. ते तुम्हाला थापा मारतात की तुझं नियमात बसत नाही, पण पैसे दे मी तुला बसून देतो. पण त्यांच्या जर का चौकशा झाल्या तर नियमबाह्य काम जर सापडलं तर त्यांना घरी बसावं लागल, म्हणून ते थापावर आपल्याला ठेवतात. नियमात बसणाऱ्या शेतकऱ्याचंच ते काम करतात, पण त्याला असं दाखवतात की मी तुझ्यावर उपकार करतोय. ही गोष्ट लक्षात घ्या. आज मोबाईल आपल्याकडे आहे, सगळे GR बघत जा, कुठल्या योजना तुम्हाला आजही ज्यांना बाथरूम मिळालं नाही, ज्यांना घरकुल मिळालं नाही, ज्यांना विहीर मिळाली नाही, ज्यांना बैलाचा गोठा मिळाला नाही, त्यांनी शांत बसू नका. तुम्ही लोकशाहीत जगता आहात. लोकशाहीत जगत असताना तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. आणि हे जे तुम्ही मतदान आम्हाला दिलंय ना, निवडून आम्हाला दिलंय, तर सरपंच म्हणून असा सत्कार करण्यासाठी, मिरवण्यासाठी नाही, तर तुमची सेवा करण्यासाठी आम्ही तुमचे नौकर आहोत. तुम्ही आम्हाला कान धरून काम सांगायला पाहिजे. आणि जर का तुम्ही आम्हाला कान धरून काम सांगत नसाल, त्याचा अर्थ एकच आहे, तुम्ही मतदानाला पैसे घेतलेले आहेत.
तुम्ही भाषण ऐकलेलं आहे. या भाषणाचे मुद्दे आणि आता पुढे काही व्हिडिओज किंवा काही फोटोज आम्ही तुम्हाला या दरम्यान दाखवण्याचा प्रयत्न करू आणि त्यामुळे कशा पद्धतीनं एक समाजकारणाचा आणि राजकारणाचा संबंध हा अत्यंत जवळचा आहे आणि त्याला मंगेश साबळे कशा पद्धतीनं निभवतात हे तुमच्या लक्षात येईल. मंडळी, मंगेश साबळे यांच्या फेसबुक प्रोफाईलवरती त्यांनी काही रील्स शेअर केलेल्या आहेत, त्यामधनं ते आपल्याला स्पष्टपणे जाणवतं. आता एखादं काम जर कोणी करत असेल आणि ते काम लोकांपर्यंत पोहोचत असेल, लोकांना ती दाखवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असेल, तर निश्चितच त्या कामाला आणखी चार चांद लागून जातात. तशाच पद्धतीचं काम मंगेश साबळे गेले कित्येक महिने, कित्येक वर्ष करतायत. गेवराई पायगा नावाचं गाव आहे आणि ह्या गावचे ते सरपंच आहेत, परंतु आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाचा बोलबाला आहे. मंगेश साबळे हे उच्च शिक्षित आहेत, चांगलं शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. त्याशिवाय गेवराई पायगा नावाचं जे गाव आहे त्या गावाचं ते सरपंच आहे. तर मंडळी, आता गेवराई पायगा हे गाव जे आहे ते डोंगराळ भाग, शिवाय आताचा लोकसभा मतदारसंघ म्हणजेच जालना मतदारसंघ खूप बेसिक गोष्टींचे प्रॉब्लेम्स समोर दिसतात. मग त्यामध्ये रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, हे अत्यंत महत्त्वाचे जे रोजच्या गरजेच्या गोष्टी जिथं आहेत ते प्रॉब्लेम्स समोर येतात. तर या प्रॉब्लेम्सवरती किंवा या समस्यांवरती कशा पद्धतीनं मंगेश साबळेंनी काम केलं आहे त्याचे काही रील्स आणि काही व्हिडिओज त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं प्रसिद्ध केलेलं आहे. त्यात अत्यंत उल्लेखनीय आंदोलन त्यांचं जे राहिलेलं आहे ते आळंद हे जे सबस्टेशन आहे, या सबस्टेशनवरती त्यांनी गावाला वीज पुरवठा सुरळीत व्हावा म्हणून केलेलं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये त्यांनी तो काळ तुम्हाला आठवत असेल, तो वेळ आठवत असेल, मंदिर, मस्जिद, नमाज, हनुमान चालिसा, भोंगे या सगळ्या गोष्टींवरनं राज्याचं राजकारण तापलेलं होतं. आणि त्या दरम्यान गॅसची दरवाढ आहे, पेट्रोलची दरवाढ आहे, आम्हाला वीज मिळत नाही आहे, अशा देखील समस्या आपल्याकडे होत्या. पण याचा कुणाला भान नव्हतं, याच्याकडे कोणी बघत नव्हतं आणि त्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करायला भाग पाडलं ते मंगेश साबळेंनी. आणि त्यांच्या गावचा जो वीज पुरवठा अखंडित चालू करण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले, वीज पुरवठा खंडित झालेला होता तो सुरळीत करण्यासाठी जे आंदोलन केलं ते आंदोलन उल्लेखनीय राहिलं. त्यांनी आळंद येथील सबस्टेशनवरती जाऊन हातात पेट्रोल डिझेलच्या बॉटल्स घेऊन आणि गॅसची टाकी घेऊन ते आंदोलन केलं. ते व्हिडिओ तुम्ही बघताय. त्याचबरोबर गावामध्ये रस्ते नाही आहेत. मंडळी, 2023चा पावसाळा, ह्या पावसाळ्यामधला हा सीन आहे जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. तर या दरम्यान आपल्याकडे मराठवाड्यामध्ये विभागीय बैठक ही झाली आणि या बैठकीत 400 कोटी समथिंग रुपयांची घोषणा ह्या शासनाकडनं करण्यात आल्या. आणि त्याचबरोबर G20 हा इव्हेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आलेला होता आणि G20च्या निमित्ताने संपूर्ण औरंगाबाद, आताचं छत्रपती संभाजीनगर शहर हे सजवण्यात आलं होतं, रंगरंगोटी करण्यात आली होती. चांगलीच गोष्ट आहे, वाईट नाही आहे. किमान त्या निमित्ताने तरी आमचं शहर हे सुंदर दिसलं इतकं आम्ही म्हणू शकतो. परंतु त्याचबरोबर खेड्यामध्ये, गावामध्ये रस्त्यांची सोय नाही आहे, चिखल साचलेला आहे, मुलांना शाळेत जाण्यासाठी कमरापर्यंत, गुडघ्यापर्यंत चिखलातून वाट काढत जावं लागतंय. ह्या सगळ्या समस्या अजूनही आहेत. त्या समस्यावरती त्यांनी भाष्य केलं, त्या समस्यावरती त्यांनी त्या समस्यांना वाचा फोडली. त्याचबरोबर असंख्य वेगवेगळ्या पद्धतीनं ते आंदोलनामध्ये उतरले.
आणि आता मराठा आरक्षणाचा जो अत्यंत महत्त्वाचा ज्वलंत विषय आहे त्या विषयात देखील त्यांनी लक्षवेधी काम केलं. मंडळी, ते सगळ्यात मोठे प्रकाश झोतात जे आले ते ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या गाड्यांची जी झालेली जाळपोळ होती, तोडफोड होती, त्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली होती आणि त्या घटनेपासून ते या मुख्य प्रवाहात किंवा महाराष्ट्राच्या परिचयाचे झाले. त्यानंतर स्वतःची गाडी पेटवून देत त्यांनी हे आंदोलन पुकारलं. अशा पद्धतीनं त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी या मराठा आरक्षण आंदोलनाच्या संदर्भात केल्या. मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंतही त्या गेल्या. मनोज जरांगे पाटील यांनी देखील आत्ता परवाचा एक व्हिडिओ त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती प्रसिद्ध केला. त्या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी देखील त्यांच्या पाठीवर हात ठेवत शाबासकी देत असतानाचा तो व्हिडिओ आहे. तर आता त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपण अपक्ष पद्धतीनं उमेदवार आहोत हे घोषित केलं आहे. बघ, हे घोषित केलं आहे आणि आता ते अपक्ष पद्धतीनं उभे राहणार आहेत. आणि याच्या आधी आपण त्यांचं हे भाषण देखील ऐकलं आहे. तर या सगळ्या गोष्टींमधनं तुम्हाला सांगायची एकच गोष्ट आहे की कुणी कमी कुणी जास्त असं बिलकुल नाही. रावसाहेब दानवे हे देखील त्यांच्या ठिकाणी आजपर्यंत राजकारणामध्ये सक्रिय आहेत, ते मोठे नेते आहेत, त्यांचं त्यांचं राजकारण ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं करत आहेत. कल्याण काळे हे देखील फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी रावसाहेब दानवे यांच्या विरोधात निवडणुका देखील लढवलेल्या आहेत. अत्यंत कमी फरकाने त्यांचा पराजय झाला, तो भाग वेगळा. पण आता 2024मध्ये मंगेश साबळे हे आता रावसाहेब दानवे तसेच कल्याण काळे यांनाच उमेदवारी मिळेल असं सांगितलं जात आहे. अधिकृतरित्या आणखी घोषणा झालेली नाही आहे, परंतु ते जर का उमेदवार असतील तर या दोघांच्या विरोधात मंगेश साबळे हे आता लढणार आहेत. आणि या संपूर्ण प्रकारामध्ये मंगेश साबळे यांनी आपली उमेदवारी ही जाहीर करून टाकलेली आहे. येणाऱ्या 18 तारखेला ते आता या उमेदवारीच्या संदर्भाने फॉर्म देखील भरणार आहेत. आणि आता मंगेश साबळे या लढाईमध्ये एक निर्णायक टप्पा ठरणार आहेत. मंगेश साबळे हे कशा पद्धतीनं आपली भूमिका या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सिद्ध करतात हे पाहणं देखील तितकंच उत्सुकतेचं असणार आहे. परंतु त्याच्या आधी आपण जी त्यांची कामं पाहिली आहेत, निश्चितच आम्ही पुरस्कृत नाही आहोत. मंगेश साबळेंच्या कामाचा पुरस्कृत व्हिडिओ हा नाही आहे. कृपा करून तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. मंगेश साबळे यांचा पुरस्कृत हा व्हिडिओ नाही आहे. त्यांच्या फेसबुक वॉलवरनं घेण्यात आलेल्या त्यांच्या कामांच्या ह्या काही त्यांनी शेअर केलेल्या रील्स आहेत, काही व्हिडिओज आहेत आणि त्या माध्यमातनं एक वैयक्तिक म्हणून एखादं काम जर तुम्हाला कुणाला दाखवता येत असेल तर निश्चितच ती चांगली गोष्ट आहे. एवढीच एक भावना ठेवून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मंगेश साबळे कशा पद्धतीनं फाईट करतात, त्याचा फायदा इतर कुणाला होतो का? मंगेश साबळे विजयाच्या किती जवळ पोहोचतात? मंगेश साबळेंचा विजय पक्का होऊ शकतो का? किंवा रावसाहेब दानवे या उमेदवारीने यांच्या विरोधातलं आव्हान कशा पद्धतीनं पेलतात हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. हे दोन्ही व्हिडिओज तुम्हाला कसे वाटले हे देखील कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.